नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या संध्याकाळच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालन्यातील परतूर पोलिसांनी दुचाकी चोरांना जेरबंद केलं असून त्यांच्या ताब्यातून 12,30,000 रुपये किमतीच्या 14 चोरींच्या मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहे. आरोपींकडून जालना जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याबाहेरील 13 चोरींचे गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणलेत.
जालन्यात दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या परतूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत 12,30,000 रुपये किमतीच्या 14 चोरीच्या मोटरसायकली आणि एक खंजीर पोलिसांनी जप्त केलं. 2 जून 2025 रोजी परतूर तालुक्यातील वाटूर येथील एका व्यक्तीची HF deluxe कंपनीची दुचाकी चोरीला गेली होती. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदरील चोरीची दुचाकी मंठा तालुक्यातील आरडा तोलाजी गावातील एका व्यक्तीकडे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून परतूर पोलिसांनी आरडा तोलाजी येथून अभिषेक प्रल्हाद धनवडे यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक धारदार खंजीर आढळून आलं. तसेच एक स्प्लेंडर कंपनीची विना क्रमांकाची मोटरसायकल देखील पोलिसांना मिळून आली. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपल्या दोन साथीदारांसह दुचाकी चोरी केल्याचं कबूल केलं. या माहितीवरून परतूर पोलिसांनी आरोपी अभिषेक धनवडे याचा एक साथीदार अमोल गणेश चव्हाण यास ताब्यात घेतलं. या कारवाईत 12,30,000 रुपये किमतीच्या 14 दुचाकी आणि एक खंजीर पोलिसांनी जप्त केलाय. अवैधरित्या खंजीर बाळगल्याप्रकरणी आरोपी अभिषेक धनवडे याच्याविरुद्ध परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
अमरधाम समोरील मोकळ्या जागेवरील सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी जालना शहरातील प्रतिष्ठित नागरिकांचीही उपस्थिती होती.
अमरधाम समोरील मोकळ्या जागेचं सुशोभीकरण करण्यासाठी GS कॉलेजच्या 1980 बॅचच्या वर्गमित्रांनी पुढाकार घेऊन सुशोभीकरण केलं असून या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग, बसण्यासाठी सिमेंटचे ब्रांचेस तयार केले असून या ठिकाणी सुबक असे भिंतीवर स्लोगन तयार करून या मोकळ्या जागेची रंगरंगोटी केली आहे. JS college 1980च्या सर्व वर्ग मित्राच्या पुढाकाराने या ठिकाणाच्या चांगल्या प्रकारे नूतनीकरण करण्यात आलंय. आज रोजी या सर्व कामांचं लोकार्पण जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरणाच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी प्लास्टिकचा वापर कमी करण्याबाबत या कार्यक्रमात सूचना करण्यात आल्या. उपस्थित सर्व मान्यवरांचा प्लास्टिक मुक्त जालना करण्यासाठी कागदी पिशव्या आणि झाडांचं रोपटं देऊन सर्वांचं स्वागत करण्यात आलं. आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, नगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, हेमंतभाई ठक्कर, डॉक्टर जवाहर काबरा, सुनीलभाई राय ठट्टा, शिवप्रसाद मुंदडा, सुरेश मंत्री, नरेंद्र अग्रवाल, शीतल राय ठट्टा आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
पर्यावरण विभागाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय असतील, शासनाने याबाबत एक सर्क्युलर काढलेलं आहे की प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र, प्लास्टिकचा वापर कमी करण्याबाबत. तर इथे JESचं 1980 बॅच ग्रॅज्युएशनची त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा पूर्ण इथे एक छोटासा डम्पिंग ग्राउंड असल्यासारखा होता, हा पूर्ण नूतनीकरण करून तिथे चांगल्या पद्धतीनं नूतनीकरण केलेलं आहे, बसण्यासाठी बाकडे वगैरे केलेले आहेत, अतिशय सुंदर हा परिसर डेव्हलप केलेला आहे. म्हणजे इथे लक्षात पण येणार नाही की अगोदर इथे कचरा वगैरे पडायचा. तर अतिशय सुंदर आणि इव्हनिंगला मला फोटो पण आलेले आहेत तिथले की अतिशय प्रसन्न आणि एकदम शांत वातावरणामध्ये इथे लोक बसतात. आणि त्या पद्धतीनं दुसराही त्यांनी उपक्रम आता हातात घेतलेला आहे की कागदी पिशव्या ज्या आहेत त्याचा वापर वाढवणे. कारण आपण प्लास्टिकचा वापर कमी करायचा म्हटलं तर सगळ्यात जास्त वापर आज रोजी पिशवीमध्ये होतो. आपण व्हेजिटेबल घ्यायला जातो, बाजारामध्ये जातो, तेव्हा जास्तीत जास्त पिशव्यांचा वापर आणि तो सगळ्यात धोकादायक असतो, कारण तो सगळ्यात थिन मायक्रॉनचं प्लास्टिक असतं आणि तो जर आपण टाळला तर प्लास्टिक बॉटल असतील त्याला रिसायकल करता येईल, जो जास्त मायक्रॉनचा असतो त्याला पर्याय तरी असतो, पण हा डिग्रेड होत नाही जो छोटा प्लास्टिक असतो, पिशव्यांचा प्लास्टिक असतो. त्यामुळं त्यामध्ये भरीव कामगिरी करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने एक चांगलं पाऊल इथं 1980 JES बॅचने उचललेलं आहे. आणि येत्या काळामध्ये मला खात्री आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन कागदी पिशव्यांचा वापर वाढवणे आणि जे आपले छोटे स्टॉल असतील, दुकानं असतील, तिथे देखील या सूचना देण्यात येत आहेत आणि सामाजिक संस्थेच्या आणि अशा व्यक्तींच्या माध्यमातून त्याच्यामध्ये चांगलं काम होईल असं मला निश्चित विश्वास आहे.
जालना शहरातील नंदनवन कॉलनी इथं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलंय. आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे वृक्षारोपण करण्यात आलंय.
माननीय प्रधान सचिव नगरविकास यांनी दिनांक 2 जून 2025 रोजीच्या बैठकीत जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून 5 जून 2025 पासून सन 2025 करिता राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रात वृक्षारोपण मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर वृक्ष लागवडीसाठी जालना शहर महानगरपालिकेला 50,000 झाडे उद्दिष्ट देण्यात आले. तसेच 5 जून रोजी सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करून अभियानाची सुरुवात करावी असे निर्देश दिलेत. त्या अनुषंगाने 5 जून 2025 जागतिक पर्यावरण दिन तसेच एक पेड माँ के नाम मोहीम अंतर्गत जालना शहर महानगरपालिकेतर्फे नंदनवन कॉलनी येथील जालना विधानसभेचे सन्माननीय आमदार अर्जुन खोतकर यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे तसेच कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर, विजयसिंह सांगळे डाके, आनंद मोहिते, सचिन पितळे, ॲडव्होकेट भास्कर मगरे, बंडू मोहिते, शरद ढाकणे, किरण कोकाटे, शिवम देशमुख, इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. कॉलनीतील माजी नगरसेवक राहुल हिवराळे तसेच कॉलनीतील रहिवासी आणि बहुसंख्य महिला सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमात ऑक्सफोर्ड स्कूल जालना शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिमद्वारे सन्माननीय आमदारांचं स्वागत केलं आणि पथनाट्याद्वारे पर्यावरण संरक्षण संवर्धन करण्याचा संदेश दिला. या प्रसंगी सदर ठिकाणी 100 विविध प्रकारचे रोपे लागवड करण्यात आली.
आज वृक्षारोपण केलं आपल्या शुभ हस्ते, काय सांगाल?
आणि खरं तर आज अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस या ठिकाणी यासाठी आहे की आज संपूर्ण जग पर्यावरणाच्या चिंतेमध्ये या ठिकाणी आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये या नंदनवन कॉलनीमध्ये ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून सर्व आमच्या विद्यार्थी भगिनी, सर्व विद्यार्थी या ठिकाणी झाडं लावण्याची शपथ त्यांनी या ठिकाणी घेतली आणि प्रत्येकाने झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर आज आनंदाचा दिवस आहे आणि चिंतेचा दिवस आहे. चिंतेचा दिवस यासाठी की पर्यावरणाचा खूप ऱ्हास होतो. कोरोना काळामध्ये लोकांना ऑक्सिजनमुळं काही लोक मेले, नाही भेटला म्हणून, त्यामुळं आता जागृत झालेले लोक आणि त्या माध्यमातून वृक्षारोपणाला सुरुवात झालेली आहे. या दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
पर्यावरणाच्या निमित्त काही प्लास्टिक बॅग वगैरे?
हा महानगरपालिका जालना यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे आखलेलं आहे. झाडं लावण्याचा, प्लास्टिक बंदीचा आणि कापडी पिशवी वापरण्याचा सुद्धा खूप चांगला पर्यावरण विभागाने हा कार्यक्रम आखलेला आहे. त्यांना मनापासून शुभेच्छा.
पर्यावरण दिन आहे, त्यानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने काही वृक्षारोपण सुद्धा केलंय, प्लास्टिक पिशवीच्या संदर्भात काही अवेअरनेस पण केलाय. आमदार खोतकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन किंवा मग वृक्षारोपण करण्यात आलंय. काय सांगाल, किती उद्दिष्ट आहे वृक्षारोपणाचं महानगरपालिका?
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस. आज आपण सगळीकडे आपल्या शहरामध्ये झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. शासनाकडनं आपल्याला 50,000 झाडं यावर्षी लावण्याचं उद्दिष्ट दिलेलं आहे आणि त्यानुसार आपण आज सुरुवात केलेली आहे आणि ही 50,000 पेक्षाही जास्त झाड लावण्याचा आपलं उद्दिष्ट आहे. आणि आपल्याकडे जेवढे ओपन जागा आहेत, त्याच्यानंतर आपल्याला एक मियावाकी पण करायची, तिथे साधारणपणे 30-40 झाडं तर तिथेच होतील. त्याच्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा आणि कॉलनीजमध्ये त्याचप्रमाणे आपल्याला एक झाड माँ के नाम ही कॉन्सेप्ट जी मागच्या वर्षी सुरू केलेली शासनाने, केंद्र शासनाकडनं आलेली आहे, ती ह्यावर्षी आपल्याला कंटिन्यू करायची आहे. म्हणजे तो पण एक प्रकल्प आहे जो आपण हाती घेतलेला आहे, एक झाड माँ के नाम. आणि त्यानुसार आपण शाळांमध्ये आणि शाळेतली मुलं यांच्याकरवी पण झाडं लावून करणार आहोत कार्यक्रम. आज आनंदाची गोष्ट ही आहे की आपले सगळ्यांचे लाडके आमदार अर्जुनराव खोतकर भाऊ यांच्या हस्ते आपण आज नंदनवन कॉलनीमध्ये आपल्या ओपन लँडवर आज झाडं लावलेली आहेत आणि इथून पुढे आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशीच झाडं लावण्याचा कार्यक्रम कंटिन्यू करायचा आहे. फक्त झाडं लावायची नाहीये, ती जगवायची आहे. त्याचं जिओ टॅगिंग फोटो पण आपण काढून शासनाला पाठवणार आहोत. असा हा फार मोठा कार्यक्रम आहे, कारण आपण पाहतोच आहात की आता जे वातावरणातले बदल सुरू झालेले आहेत की जेव्हा आपण म्हणायचो की साधारण एक पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये जूनचा पाऊस चालू व्हायचा आणि ऑगस्ट एंडपर्यंत, सप्टेंबर हाफपर्यंत संपायचा. पण आता अशी उलटी परिस्थिती झाली की उन्हाळ्यातच मे महिन्यातच जणू काही पाऊस चालू झालाय. त्याच्यामुळे आपल्या हे लक्षात येत आहे की शहरीकरण आणि सगळं नागरीकरण वाढतंय, पण त्यामध्ये झाडांची जी कत्तल होतीये ती थांबली पाहिजे. त्यामुळे आपल्याला आणखीन झाडं लावण्याची गरज आहे, कारण एक झाड वाढायला बराच कालावधी लागतो. आज ज्या झाडाखाली मी आता उभी आहे ते झाड वाढायला कमीत कमी मला असं वाटतं की 10 ते 15 वर्ष तरी लागली असतील. म्हणजे या पुढच्या जनरेशनसाठी, ऑक्सिजन जनरेशनसाठी आणि आपलं क्लायमेट नॉर्मल राहावं त्याच्यासाठी आपल्याला झाडं लावली पाहिजे.
आज प्लास्टिक पिशव्यांचा सुद्धा आपल्या काही वितरण वगैरे झालं.
धन्यवाद. प्लास्टिक बंदी आणि आपल्याला माहितीच आहे की आपल्या पर्यावरण मंत्री ज्या आहेत मुंडे मॅडम, तर त्या आपल्या पालकमंत्री आहेत जालना जिल्ह्याच्या आणि प्लास्टिक बंदी विरोधात आणि प्लास्टिकचा वापर करू नये किंवा जो काही प्लास्टिक असेल त्याचा रिसायकलेबल वापर करता यावा अशा प्रकारची त्यांचे आपल्याला सूचना आहेत. आणि त्यानुसार आज MPCBचे म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याचे अधिकारीही आले होते. त्यांनी आपल्याला प्लास्टिक बंदी विरोधात स्टिकर्स पण दिलेले आहेत, ज्याचं आज आपल्याला उद्घाटन करण्यात आलं भाऊंच्या हस्ते. आणि आपण त्या जे कापडी पिशव्या आहेत त्याचंही उद्घाटन झालेलं आहे आणि त्या कापडी पिशव्या आपण आता लोकांना देणार आहोत की तुम्ही कापडी पिशव्या वापरा पण प्लास्टिक वापरू नका. आणि तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आपल्याकडे आपलं जे फिल्टर बेड आहे तिथे आपण एका संस्थेला, सामाजिक संस्थेला प्लास्टिक विषयी प्रक्रिया करण्यासाठी म्हणून जागा दिलेली आहे. त्यांनी आता एक मशीन मागवलेलं आहे, श्रेडिंग मशीन, ज्यामध्ये हे प्लास्टिक जे आहे ते त्याचं छोटे छोटे ग्रॅन्युअल्स किंवा कॉम्पॅक्ट करून ते त्यातून आपल्याला बेंचेस म्हणजे स्कूलचे बेंचेस असतात ते, स्टूल्स प्लास्टिकचे किंवा आपण गार्डनमध्ये जे बेंचेस असतात बसण्यासाठी, अशा प्रकारचे बरेचसे जे रियुजेबल आहेत आणि जे खूप काळ टिकतील, यूज अँड थ्रो नाही, अशा वस्तू बनवण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. पण तरीसुद्धा माझी लोकांना विनंती आहे की कृपया प्लास्टिक वापरू नका. प्लास्टिकने नुकसानच होणार आहे, फायदा काहीच नाही आहे. Thank you.
साखर कारखान्याची शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत कोर्टाच्या आदेशाप्रमाणे एक रक्कम देणं बंधनकारक असतानाही कारखानदार याचं पालन करत नाहीत. त्यामुळे ही रक्कम न दिल्यानं अंबड आणि घनसावंगी ऊस उत्पादक शेतकरी आणि कामगार संघर्ष समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन ही रक्कम देण्याची मागणी करण्यात आली आहे.
अंबड आणि घनसावंगी परिसरातील समृद्धी शुगर, समर्थ आणि सागर या कारखान्यांनी एक रकमी दर देणे अपेक्षित आहे. समृद्धी शुगरची रिकव्हरी 11.59 याप्रमाणे शेतकऱ्याला किमान आधारभूत रक्कम आणि एक रक्कम 2970 रुपये आणि तोडणी वाहतुकीचे 874 रुपये देणे अपेक्षित आहे. समर्थ कारखान्याची रेकॉर्डिंग 11.3 याप्रमाणे शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत 27.37 रुपये एक रकमे आणि तोड वाहतुकीचे 921 रुपये देणे अपेक्षित आहे. सागर कारखान्याची रिकव्हरी 11.3 याप्रमाणे आम्ही किमान आधारभूत किंमत 2832 रुपये वर तोडणे वाहतूक 2826 रुपये देणे अपेक्षित आहे. परंतु या तिन्ही कारखान्यांनी शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत FRP कोर्टाच्या आदेशाप्रमाणे रकमी देणे बंधनकारक असताना संघर्ष समिती मागणी केली, तक्रार केल्यानंतर टप्प्याने पैसे देते. यासाठी आज अंबड आणि घनसावंगी ऊस उत्पादक शेतकरी आणि कामगार संघर्ष समिती यांच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन मागणी करण्यात आली. सदरील मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करू असा इशाराही संघर्ष समितीचे संयोजक महेंद्र भाऊ पवार, जयमंगल जाधव, प्रकाशराव बोरुडे, श्यामसुंदर उढाण शान, अविनाश मांजरे, कीर्तिताई उढाण यांची उपस्थिती होती.
उत्पादन हे अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये मागच्या वर्षी झालेलं आहे, परंतु शासनाचा आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा समृद्धी सहकारी साखर समृद्धी खाजगी कारखाना, त्यानंतर समर्थ सहकारी साखर कारखाना आणि सागर सहकारी साखर कारखाना यांनी शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक पैसे दिले नाही. फक्त 2500 रुपये मेट्रिक टनाने त्यांनी पैसे दिले की जे की 2835 रुपये देणं अपेक्षित होतं समर्थ आणि सागर कारखान्याने, आणि 2970 रुपये हे समृद्धी शुगर लिमिटेडनी देणं अपेक्षित होतं. मागचे 6 महिने शेतकऱ्यांचे पैसे ते वापरत आहेत. आमची मागणी शासनाकडं आणि सहसंचालकांकडं आणि कारखान्यांकडं अशी आहे की व्याजासह त्यांनी शेतकऱ्यांचे पैसे द्यावे.
पुढची भूमिका?
आम्ही शासन दरबारी या ठिकाणी पाठपुरावा करू, उच्च न्यायालयामध्ये दाद मागू आणि प्रसंगी हा विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती पण येऊ. टक्के आम्ही आंदोलन करणार आहे, त्यासंबंधी आम्ही विचार करत आहोत आणि तशी व्यूहरचना आमची या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते दिसेल.
आपल्या दुःखाच्या घावावर मीठ चोरणारा हा 100 कोटीहून अधिकचा दुष्काळी अनुदान घोटाळा हा शेतकरी बांधवांवरील क्रूर विश्वासघात आहे. अंबड, घनसावंगी, भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यांमध्ये 12,000 बोगस शेतकऱ्यांच्या नावानं अनुदानाची लूट झाली आहे. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यासह तालुका समितीतील तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा समितीतील जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक, कृषी अधीक्षक तसेच उपविभागीय अधिकाऱ्यांना निष्काळजीपणा आणि संशयास्पद सहभाग स्पष्ट आहे, असा आरोप आमदार बबनराव लोणीकर यांनी केलाय. पाहूयात.
जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, गारपीट झाली आणि या गारपीट आणि अतिवृष्टीचा दौरा मी स्वतः केला. जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात जिल्हाधिकाऱ्याबरोबर मीटिंग केली. कृषी अधीक्षक, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सीओ यांच्याबरोबर चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांनी दौरा केला, त्याचा अहवाल तयार झाला आणि शासनाकडे पाठवला. शासनानं अतिवृष्टी आणि गारपिटीचं अनुदानही मंजूर केलं आणि अनुदान मंजूर केल्यानंतर यामध्ये 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला अशा प्रकारच्या तक्रारी घनसावंगी, अंबड, भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यात तक्रारी आल्या आणि शेतकऱ्यांच्या तक्रारी, लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आल्या. या संदर्भात अनुदान मिळावं म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना तळाला भेटलो. विधानसभेमध्ये याची चर्चा केली होती आणि अनुदान मंजूर केलं होतं. मात्र 100 कोटीपेक्षा जास्त अपहार झाल्याच्या बातम्या सुद्धा मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये आलेल्या आहेत. याची तपासणी झाली. जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख, RDC, collector आणि चौकशी समिती आम्ही बसलो. 80 कोटी रुपयाचा अपहार जो झाला तो शासकीय गायरान जमिनी आहेत, गावठाण जमिनी आहेत, याच्यावरती बोगस याद्या तयार करून पैसे उचललेले आहेत. एका तालुक्यात 80 कोटीचा अपहार झाल्याचं कलेक्टरनं त्या दिवशी मान्य केलेलं आहे. भोकरदन, जाफराबाद तालुक्यातल्याही अशा तक्रारी आहेत. जिल्हाभरातल्या तपासण्या चालू आहेत. 100 कोटीपेक्षा अधिकचा भ्रष्टाचार झाला याची चौकशी चालू आहे. नुसतं ग्रामसेवकला, तलाट्याला आणि कृषी सहाय्यकाला निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करून भागणार नाही. तालुक्यावर छाननी समिती असते, तहसीलदार, BDO आणि गट विकास अधिकारी. जिल्ह्यावर छाननी समिती असते, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि अधीक्षक, कृषी अधीक्षक. ह्या तीन तपासण्या असताना भ्रष्टाचार झाला कसा याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या छाननी समितीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी केलेली आहे. आम्ही विधानसभेत तारांकित प्रश्न लक्षवेधी लावणार आहोत.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकतो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना.
प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.